नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके CHHAVA twenty four या युट्यूब चॅनलतर्फे आपणाशी संवाद साधत आहे. आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही डॉक्टर भगवानराव कापसे त्यांनी केसर आंबा व गटशेती ह्या क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे, तर त्यांची मुलाखत घेण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहोत. डॉक्टर भगवानराव कापसे यांचं मूळ गाव हे देळेगव्हाण, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथील आहे व त्यांनी परभणी विद्यापीठातनं बी एस सी केलं, एम एस सी केलं आणि पी एच डी गुजरातमधनं केलं. तर आम्ही आता गुज- मुलाखतीला सुरुवात करत आहे. तर डॉक्टर साहेब, मला हे विचारायचं आहे की भारतीय शेती परवडत नाही असे म्हणणे हमखास ऐकायला मिळते, पण परदेशातील शेतकरी मात्र नफ्यात असतात. यामागचं नेमकं कारण काय आहे, कृपया थोडक्यात सांगाल का?
हे बघा, एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान मी दिल्लीला एका आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण वर्गासाठी होतो. त्यावेळेस तिथं कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटी यू एस एचे, म्हणजे अमेरिकेचे जागतिक लेव्हलचे शास्त्रज्ञ डॉक्टर काडर आम्हाला ट्रेनिंग द्यायला होते. दोन चार दिवस आमचे जरा थोडेसे ऋणानुबंध आले, जवळ आलो आम्ही, आणि हाच प्रश्न मी त्यांना विचारला
अच्छा अच्छा.
की भारतात शेती परवडत नाही, अमेरिकेमध्ये मात्र असं नाही. आता अपेक्षा काय, मला अपेक्षा काय होती की ते म्हणतील किंवा तुमच्याकडं पाणी कमी आहे, इरिगेशनचे शॉर्टेज आहे, तंत्रज्ञान बरोबर नाही, राजकारण आहे वगैरे वगैरे, असे बऱ्याच काही गोष्टी वाटल्या. भाव बरोबर देत नाही, शासन मदत करत नाही. त्यांनी एका वाक्यात उत्तर दिलं की सरासरी जमीन धारणा भारतामध्ये ही दोन एकर आहे. हीच सरासरी जमीन धारणा अमेरिकेमध्ये मात्र सहा हजार एकर आहे. आणि खरं म्हणजे याच्यातच हे गणित दडलेलं आहे. ज्या वेळेस होल्डिंग कमी असते त्यावेळेस ती शेती छोटी असल्यामुळे परवडत नाही.
बरोबर.
तुमची पाच हजार एकर, दहा हजार एकर जमीन असू द्या, पाण्याची जमीन असू द्या, एकरी चार तीन चार लाख रुपये जरी मिळाले तरी माझ्यासारखे तज्ज्ञ तिथं ठेवता येतात.
बरोबर.
आणि अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीनं जसे परदेशात होती तशी शेती आपल्याला करता येते.
आता तुमचं केशर आंबामध्ये पूर्ण महाराष्ट्रात आणि आजूबाजूच्या राज्यामध्ये नाव आहे. तुम्ही त्या बाबतीत जे कार्य केलं ते आम्हाला थोडक्यात सांगा.
हे बघा, आता केशर आंबा हा आताचा जर विचार केला तर निर्यातीत सुद्धा नंबर एक वर आलेला आहे.
ओके. हां हां.
पण याची हिस्ट्री जर पाहिली तर आता माझं आयुष्यच आंब्यामध्ये गेलं. मी एकोणीसशे शहात्तर ला एम एस सी आंब्यामध्ये केलं.
ओके. अच्छा.
त्यावेळेसपासून मी आंब्यातच काम करतोय. नंतर पीएच डी मी केसर आंब्यातच केलं गुजरातमधून.
ओके.
आणि या काळामध्ये मी गटशेतीच्या माध्यमातून
हं.
दोन हजार साली जालना जिल्ह्यामध्ये जिरडगाव या गावामध्ये गटशेतीच्या माध्यमातून पाचशे एकरवर आंबा लागवड केली होती.
ओके. पहिला प्रयोग होता तुमचा?
हा पहिला मोठा प्रयोग.
ओके.
याचं कारण काय की मी पीएच डी झाल्यानंतर शहाण्णवला पुण्याला कृषी पणन मंडळात National Institute of Post Harvest टेक्नॉलॉजीचा director म्हणून गेलो.
हं. Okay okay okay.
तिथं गेल्यानंतर ती टेक्नो ती इन्स्टिट्यूट आम्ही मीच सुरू केली.
अच्छा.
हॉलंड गव्हर्नमेंटकडून त्यावेळेस आम्ही साडेचार कोटी रुपये मिळवले.
अच्छा.
तळेगाव दाभाडेला दीडशे एकरवरती इन्स्टिट्यूट सुरू केली.
ओके. हां.
आणि त्याच काळामध्ये मग आम्ही आंबा समुद्र मार्गे परदेशात निर्यात करण्याचे प्रयोग सलग चार वर्ष केले.
ओके.
आणि याच्यासाठी आम्ही अपेडा नवी दिल्लीच्या सहकार्यानं हे आम्ही प्रयोग करत होतो ते आणि आम्ही दोघे याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतो.
म्हणजे त्या काळी समुद्र मार्ग आंबा जायचा?
समुद्र मार्गे आंबा जात नव्हता.
अच्छा.
आतापर्यंतही जात नव्हता.
हां हां.
म्हणून आम्ही समुद्र मार्गे पाठवण्याचे प्रयोग केले.
Okay okay.
आता त्याच्यात द्राक्षाला नेमकं यश मिळालं होतं, आमच्या पणन मंडळानं ते यशस्वी केलं होतं द्राक्ष निर्यात.
ओके ओके. हां हां.
त्याच्यानंतर आम्ही आंब्यात आलो. देशात पहिला प्रयोग आम्ही सुरू केला.
अच्छा.
इथून म्हणजे महाराष्ट्रातून औरंगाबाद मधून केसर, कोकणातून हापूस आणि नंतर दुसऱ्या वर्षी गुजरातमधून केसर, आंध्रामधून बैंगनपल्ली असे आम्ही वेगवेगळ्या ट्रायल कंटेनर्स टुगेदर आम्ही पाठवायचो.
अच्छा. अच्छा.
हा आंबा औरंगाबादला काढायला सुरुवात केली की लंडनच्या ग्राहकाच्या हातात पडायला पस्तीस दिवस लागायचे.
अच्छा. अच्छा.
आता इतक्या दिवस आंबा टिकणं हे फार मोठं चॅलेंज आमच्या समोर होतं.
हं. अच्छा.
तर असे आम्ही सलग चार वर्ष प्रयत्न केले.
आणि दोन हजार साली आम्हाला यश मिळालं याच्यामध्ये. आता मग प्रश्न हा निर्माण होतो की पस्तीस दिवस, इतक्या दिवस आंबा त्या ग्राहकाला पटेल असा त्यांच्या हातात पोहोचायला पाहिजे, इतका पोहोचला पाहिजे.
कशी व्यवस्था?
एवढ्या भानगडी तुम्ही करत बसले, याच्याऐवजी सकाळी विमानात भरला मुंबईला, संध्याकाळी लंडनला पोहोचतो,
हम्म. हो, साडेसात आठ तासामध्ये.
बरोबर आहे.
हो हो
त्याच्यासाठी तुम्हाला उलट अर्धा पिकवावं तर इथंच पिकवावं लागतो, कारण तिथं गेला तर त्या ग्राहकाला लगेच तो पिकलेला भेटला पाहिजे ना.
हो हो येस, बरोबर.
मग एवढ्या भानगडी केल्यापेक्षा असं का करत नाही? याचं कारण एक होतं, त्यावेळेस तर पंचावन्न साठ रुपये नुसते एका किलोचं मुंबई ते लंडन भाडं होतं.
अच्छा.
समुद्र मार्गे पाठवला तर तेच पंधरा रुपयात पोहोचायचा.
कॉस्टिंग कॉस्टिंग कमी होतं, ट्रान्सपोर्टेशन कॉस्टिंग कमी होतं त्याच्यामुळे.
कॉस्टिंगची ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट, या वर्षीची ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट विमानानं पाठवला तर विमानचं भाडं या वर्षी दोनशे बावीस वीस बावीस रुपये होतं एका किलोचं, आणि समुद्र मार्गे पाठवला तर तीस रुपये होतं.
अच्छा. हो. त्याच्यामुळे तुम्ही प्राधान्य त्याला दिलं.
त्याच्यामुळं आम्ही त्याच्या ट्रायल कंटिन्यू चार वर्ष घेतल्या. चौथ्या साली आम्हाला त्याच्यात चांगल्यापैकी यश मिळालं.
बरं.
आणि त्याच पिरियडमध्ये माझ्या डोक्यात एक यायचं की औरंगाबादला आलं की मोठ्या मोठ्या शेतकऱ्याच्या मागे फिरावं लागायचं, आंबा मिळायचा नाही.
अच्छा.
मग कोणाचा एक टन, कोणाचा दीड टन, आणि त्यांना प्रोडक्शन टेक्नॉलॉजी पण त्यांच्याकडे स्टँडर्ड नव्हती, ती सगळी टेक्नॉलॉजी आम्हाला द्यावं लागायची.
नव्हती नव्हती अपडेट नव्हती.
मग मी दोन हजार साली तिथं डेप्युटेशनवर होतो, परत विद्यापीठात आलो आणि बदनापूर कॉलेजला, ॲग्रिकल्चर कॉलेजला जॉईन झालो. मग मी विचार करू लागलो की हे सगळे मोठे शेतकरी सगळे याच्यात उतरलेत, यांचाच आंबा निर्यात होतो, सामान्य शेतकऱ्याचं काय?
हम्म, हम्म. बरोबर.
मग मी आता ते मधला काळ बराच आहे, राजनीला एक कार्यक्रम झाला, त्या राजनीच्या कार्यक्रमात मी डिक्लेअर केलं की बाबा तुम्ही सगळे मिळून जर दहा वीस खेड्यामध्ये जर चांगला प्रकारे आंबा उगवत असेल तर निर्यातीचं काम मी करतो पुढचं.
बरं, दुसरं त्याच्यामध्ये आंबा जो आपण निर्यात करतो ती काय म्हणजे शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची? कारण तिथं युरोपियन टेरिटरीमध्ये किंवा यू एस ए किंवा दुबई, कारण आंबा जो इथून जो पाठवला जातो त्यात फार म्हणजे फार काळजी घ्यावी लागते. त्या- त्यामध्ये काय एक्झॅक्ट काळजी घ्यावी लागते?
हे बघा, आंब्याची गंमत अशी आहे की आंब्यामध्ये रेस्टी पेस्टिसाइड रेसिड्यूज जे असतात,
अच्छा.
हाच फक्त हीच फक्त काळजी घ्यायची असते आपण.
अच्छा.
त्यांना पेस्टिसाइड रेसिड्यू जर असले कुठले तर तो आंबा त्यांना चालत नाही.
चालेल, बरोबर. अच्छा.
बरोबर आहे. आता आंब्याची गंमत अशी आहे की आंब्यामध्ये तुम्हाला फवारण्या करावं लागतात, पालवीत असताना करावं लागतात, मोहरात असताना करावं लागतात.
अच्छा.
आणि आंबा अगदी लहान लिंबाच्या आकाराचा होईपर्यंत, मोठ्या बोराच्या आकाराचा होईपर्यंत फवारण्याची गरज असते.
अच्छा.
त्याच्यानंतर मात्र दोन अडीच महिने आंबा काढेपर्यंत त्याच्यावर कुठल्याही औषधाची फवारणी करावं लागत नाही.
हो हो.
ज्या फवारण्या करतो आपण त्या साईज वाढण्यासाठी मग झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीस ह्या फवारण्या हे खत आहेत, याचा पेस्टिसाइड रेसिड्यू राहायचा मुद्दाच येत नाही. त्याच्यामुळं आंब्यामध्ये निर्यातीसाठी विशेषतः कोकणाव्यतिरिक्त आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात हा पेस्टिसाइड रेसिड्यूज राहण्याचा मुद्दा येत नाही.
अच्छा.
कोकणामध्ये मात्र याच्या अगेन्स्ट, कोकणामध्ये काय असतं, आर्द्रता जास्त असते, त्याच्यामुळं फळमाशी येण्याची भीती असते, करपा रोग येतो, तुडतुडे येतात, तुडतुडे शेवटपर्यंत राहतात.
हा. अच्छा.
आपण जे काळे डाग पाहतो कोकणातून आलेल्या आंब्याच्या सगळ्या आंब्यावर तोंडाशी सगळे असे काळे ठिपके असतात, ते तो चिकट पदार्थ त्या तुडतुड्याचा असतो, त्याच्यामुळं त्यांना फवारणी करावं लागते.
अच्छा.
तुमच्याकडं रेस्ट ऑफ कोकण पूर्ण महाराष्ट्रात फवारणीची गरजच नाही. त्याच्यामुळं तुमचा आंबा निर्यातीसाठी इव्हन युएसए ला,
हा, योग्य आहे, म्हणजे एकदम योग्य.
युएसए आणि जपान, आता आम्ही सुरू केलं युएसए आणि जपानची निर्यात, इथं सुद्धा हा आंबा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपला जातो आणि त्याच्यासाठी विशेष काही वेगळं करायची गरज पडत नाही.
ओके. बरं, दुसरं आता याच्यामध्ये युवकांना, म्हणजे नवीन युवक आहे, पण आपल्याकडे तशी शेती अशी भरपूर आहे, पण युवकांना याच्यामध्ये रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध राहतील?
आता याच्यात गंमत कशी आहे बरं का, की आतापर्यंत युवकांनी बरेच प्रयत्न केले, म्हणजे फळबागेत उतरले, पूर्वी सीड प्लॉट मध्ये उतरले, वेगवेगळ्या याच्यात उतरून युवकांनी इन्कम जनरेट करायचा प्रयत्न केला, परंतु त्यांना फारसं सलग काही दिवस यश येईल असं नव्हतं.
ओके. प्रयत्न केले. ओके ओके. यश मिळालं. बरं.
मग द्राक्षे केले, द्राक्षामध्ये एवढा म्हणजे मॅनेजमेंटचा त्रास असतो, रात्रंदिवस तुम्हाला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि इतकं करूनही एखादी जे ऑक्टोबर छाटणी असती त्यावेळेस काही पाऊस कमी जास्त झाला की पूर्ण सीझन वाया जातो, सगळे कष्ट करूनही सीझन वाया जातो.
लॉस लॉस नाही.
असं आंब्यामध्ये नाही. आंब्यामध्ये तुम्ही जर पूर्ण काळजी घेतली तर अतिशय कमी मॅनेजमेंटमध्ये तुमच्या एक एकर जर द्राक्ष करतो तितकी मॅनेजमेंटमध्ये तो चार पाच एकर आंबे सहज करू शकतो. तर अशा प्रकारे तो चार पाच एकर आंबे समजा त्या युवकानं जर कधी आंबा केला आणि पूर्ण नवीन तंत्रज्ञानानं केला, नवीन तंत्रज्ञानामध्ये विशेष म्हणजे अल्ट्रा हाय डेन्सिटी अतिघन लागवड, नंतर पॅक्लॅब्युट्राझॉलचा उपयोग, ह्या गोष्टी सांभाळल्या आणि फर्टिलायझर डोसेस वगैरे व्यवस्थित दिले तर त्याला तिसऱ्या वर्षी कमीत कमी दोन टन आंबा येतो.
अच्छा.
मी माझ्या पुस्तकात सुद्धा दिलेलं आहे, पुस्तक दाखवा इकडं, पुस्तकात एक चॅप्टरच दिलेला आहे मी. त्याला तीन टन आंबा, दोन टन आंबा कमीत कमी येतो. हे शेवटचं चॅप्टर आहे बघा, सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी किफायतशीर फलोत्पादन कार्यक्रम. जर तुमचा आंबा एप्रिलमध्ये आणायला लागले तुम्ही, एक एकर फळबाग कोणताही युवक करू शकतो, कोणताही शेतकरी एक एकर फळबाग तर करू शकतो.
अच्छा.
माझं याच्यात मी दिलेलं आहे की याला सव्वा लाख रुपये खर्च येतो, एक एकर पूर्ण लागवडीसाठी सव्वा लाख रुपये खर्च येतो. त्याच्यासाठी सरकारनं त्याला अनुदान द्यावं, बरोबर आहे, आणि एक शेततळं द्यावं.
अच्छा.
एक शेततळं म्हणजे एका एकरला उन्हाळ्यामधलं पाणी लागतं चौदा पंधरा लाख लिटर, मागेल त्याला शेततळं हेच तुमचं कितीच असतं, पस्तीस चाळीस लाख लिटरचं असतं. तर अशा प्रकारचं त्याला जर शेततळं तुम्ही दिलं, गव्हर्नमेंटनं दिलं आणि त्याला हे सव्वा लाख रुपयाचं मॅनेजमेंट खर्च दिला, एरवी तुम्ही पांडुरंग फुंडकर योजनेमध्ये देताच, तर याच्यातून त्याला जर हे दिलं तर माझं काय म्हणणं आहे, त्यांना द्राक्षासारखं स्वतःच तिथं मेहनत करायची.
बरोबर.
त्या मिस्टर मिसेसना, नवीन मुलांना, त्या सुशिक्षित बेरोजगारांना, मिस्टर मिसेसना शेतातच राहायचं, झोपडी बांधून त्या एक एकर मध्ये त्यांना पूर्ण मॅनेजमेंट करायचं. तिसऱ्या वर्षी त्याचा खर्च निघायला लागतो, दोन टन निघाला तर, बरोबर आहे. पाचव्या वर्षी त्याला कमीत कमी सहा टन आंबा एकरी निघतो, बरोबर आहे. सहा टन आंबा आणि तोही जर एप्रिलमध्ये त्यांना मॅक्झिमम काढला
अच्छा.
आणि स्वतः मार्केटिंग केलं, टिकवण्याचं पूर्ण तंत्रज्ञान, अति जे टॉपचं तंत्रज्ञान आहे घरगुती पिकवण्याचं, ते मी देतो. त्यांना जर घरगुती आंबा पिकवला आणि त्या मिस्टर मिसेसना तो आंबा स्वतः मार्केटमध्ये विकला,
हम्म, हम्म.
बरोबर आहे. तर आता दीडशे दोनशे रुपये म्हणतो आपण, अडीचशे मिळल, दोनशे मिळल, दीडशे मिळल, हे सगळं जाऊ द्या. स्वतः मार्केटिंग केल्यानंतर निदान ऐंशी रुपये तर एकरी पर किलो भाव भेटल.
ॲव्हरेज ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये भाव भेटला, याच्यात मी गणित दिलेले, ऐंशी रुपये भाव भेटला तर सहा टनाचे चार लाख ऐंशी हजार रुपये होतात
अच्छा. हो,
एका एकर मध्ये. बरोबर आहे.
परवडण्यासारखं आहे ते.
चार लाख ऐंशी हजार रुपये झाले तर खर्च साठ हजार धरा.
अच्छा.
मजुराचा खर्च याच्यात धरायचा नाही, ते मिस्टर मिसेस दोघ जण मजूर त्यातले, बरोबर आहे, त्यांनी स्वतःच काम केलेले त्याच्यात.
बरं.
तर चार लाख ऐंशी हजारातले साठ हजार गेले, चार लाख वीस हजार राहिले. याला बाराने भागा, पस्तीस हजार रुपये त्याला पर मंथ
मंथ पर मंथ तेवढं इन्कम येईल.
इन्कम पडतं. आता तुम्ही आजूबाजूचे खेड्यातले मुलं बघा, इतर रोजगारासाठी येतात, कोणी आठ हजार रुपये मिळतं, कोणाला दहा हजार रुपये कुठंतरी नोकरी मिळते, पेट्रोलला पैसे घरून घेतात आणि नोकरीची गॅरंटी नाही.
हम्म, हम्म, बरोबर.
आता अशा याच्यात याला जर पस्तीस हजार रुपये सारखा जर रोजगार मिळाला तर याच्या इतकी चांगली मजा आहे का त्याची? आणि समजा त्यांना दीड एकर केला, एक एकरच करेल असं नाही, दीड एकर केला, दोन एकर केला, त्या पटीत वाढू शकतो.
जास्त उत्पन्न
भाव चांगला घेतला तेही वाढू शकतं. या सगळ्या गोष्टी या याच्यातून सुशिक्षित बेरोजगार युवकासाठी करता येतात. याच्यात आणखी एक गंमत अशी आहे की याच्यासाठी जमीन अतिशय हलकी, तुमची जी गेलेली जमीन आहे, मुरमाड, खडकाळ, डोंगराळ, ही जमीन चालते.
चालते, ती पण चालते.
फक्त याला आठ पेक्षा जास्त पीएच असलेली आणि चुनखडी दहा टक्क्यापेक्षा जास्त असलेली जमीन बिलकुल चालत नाही.
दुसरं
आठ पेक्षा जास्त पीएच असलेल्या जमिनीत तुम्ही मुरुम, जिप्सम टाकून दुरुस्त करू शकता, पण चुनखडीची जमीन मात्र आंब्या लागवडीसाठी बिलकुल योग्य नाही.
दुसरा प्रश्न असा होता की आता तुम्ही आंब्याच्या याच्यामध्ये भरपूर ठिकाणी परदेश दौरे केले, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हे बघा, आंब्यासाठी मी देशातही फिरलो, परदेशातही फिरलो, माझे सगळे रिसर्च पेपर आंब्यावरच आहे.
तुम्हाला काय अनुभव आला? हा. ओके. हा.
ज्या काही इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस झाल्या, मग ती बेंगलोरला झाली, तुमच्या दिल्लीला झाली, इंडियामध्ये इस्रायलला झाली, साऊथ आफ्रिकेला झाली.
हा हा. अच्छा.
ह्या सगळ्या कॉन्फरन्सेसमध्ये मी सहभाग घेतला. आंब्यासाठी मी अर्ध जग फिरलोय. मग त्याच्यामध्ये केनियाला गेलो, इथिओपियाला गेलो, कॅनडाला गेलो.
ओके.
आम्हाला जे पारितोषिक मिळालं त्यावेळेस आम्ही फ्रान्स, न्यूझीलंड या असे बरेच कंट्रीज आम्ही ह्या फक्त आणि फक्त आंब्यासाठी फिरलो.
ओके. बरं, बरं. चालेल. दुसरा आता पुढचा प्रश्न असा होता की अ, अजूनही आपल्या बऱ्याच अ, प्रकारच्या तेलबिया जसे की सोयाबीन, सूर्यफूल, पामतेल यासाठी आयात करावी लागते. आपल्या देशात उत्पादन क्षमता असूनही असे का घडते? याबाबत.
हे बघा, आता ह्या तर गमती हा प्रश्न फार फार महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही तुमच्या देशामध्ये ऍग्रिकल्चरला इतकं थर्ड क्लास समजलेलं आहे,
ती इंडस्ट्री म्हणून काउंट करायला तयार नाही.
त्या इंडस्ट्रीज म्हणून काउंट करायलाच तयार नाही.
अच्छा.
तुम्ही ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक म्हटलं की बोंबलत फिरता ऑर्गॅनिक वाले, कोणी झिरो एनर्जी, तो काय झिरो हे तो एकानं काढलं, त्याला पद्मश्री दिलं तुम्ही, झिरो बजेट शेती.
हा हा. वेगवेगळे फंडे घेऊन चालू होतात मार्केट. हा. हा हा. हा.
आता अशा गोष्टी आणि जीएम क्रॉप नको, बीटी कापूस नको, बीटीच्या कापसाचे पुढचे व्हर्जन येऊ दिले नाही तुम्ही.
हम्म, हम्म,
आता तुम्हाला एक आपण सगळ्यांनी पाहिलं की आपली उत्पादकता कापसाची जी दोन तीन क्विंटल एकरी होती, पाच सहा क्विंटल हेक्टरी होती, ती तेरा क्विंटल हेक्टरी फक्त दोन हजार दोन तीन पासून गेली, ज्यावेळेस बीटी सुरू केलं आपण.
हम्म, हम्म, हम्म.
बीटी म्हणजे G M crop, genetically modified crop.
Okay okay.
आता त्यांना काय बिघडलं हो तुमचं?
हम्म, हम्म,
आज तुम्ही बावीस तेवीस वर्षापासून बीटी घेता, काय बिघडलं?
हम्म.
कोण लोक मेले त्यांना का बिमाऱ्या आल्या का काय झालं?
बरोबर.
याच्यावर कोणीही लक्ष करत नाही.
अच्छा.
आता दुसरी गोष्ट, जीएम, तुमच्या सोयाबीन मध्ये जीएम नको, सूर्यफुलात जीएम नको, संशोधनाला सुद्धा मान्यता नाही तुम्हाला. संशोधन तर करू द्या, नंतर वापरा नका वापरू पण निदान करू द्या ना, पण ते संशोधनालाच बंदी आहे.
हा, नंतर तुम्ही करायला. हा. बर.
बरं, हे जीएम ला तुमच्या देशात बंदी आहे, तुम्ही तुमच्या देशात जीएम सोयाबीन उगवतायचं नाही आणि सूर्यफूल नाही, कोणतंच नाही, बरोबर आहे. आणि परदेशातून येणारं मात्र जीएम तेल खाता तुम्ही. जीएमचं सगळं परदेशातून आता हे जे अमेरिकेचं सगळं प्रेशराईज झालंय, तुम्ही ते खाता.
हा हा.
आणि दुसरी गोष्ट, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक इतका ऑर्गॅनिक ना भडीमार चाललाय आता. हे बघा, मी साऊथ आफ्रिकेला जो गेलो होतो, साऊथ आफ्रिकेला ती पाच हजार एकरची बाग पाहिली मी. तिथं त्यांच्याकडं दोन निर्यात हाऊस होते, त्यांचे स्वतःचेच निर्यात हाऊस होते. एक होतं ऑर्गॅनिकचं आणि एक होतं ट्रॅडिशनल.
ओके.
याला आपण इकडं हे ऑर्गॅनिक वाले याला रासायनिक म्हणते, त्याला तिकडं ट्रॅडिशनल म्हणतात.
अच्छा. ओके.
म्हणजे रेग्युलर दोन्ही, रासायनिक प्लस तुमचं हे ऑर्गॅनिक, आणि याला नुसतं ऑर्गॅनिक.
अच्छा.
मी त्यांना विचारलं, म्हटलं याच्यातलं दोन दोन्ही मधलं चांगलं कोणतं वाटतं तुम्हाला? त्यांनी एका वाक्यात सांगितलं, हे फार महागडं आहे म्हणे, ऑर्गॅनिक फार महागडं आहे, इतकं ते परवडत नाही म्हणे, हेच सोपं आहे म्हणे. आणि अशा याच्यामध्ये तुम्ही तुमच्या देशामध्ये ह्या टेक्नॉलॉजीज येऊ देना, त्याच्यामुळं तुमचं सोयाबीनची प्रोडक्टिव्हिटी कमी आहे, करडी वगैरे सगळ्या ज्याची प्रोडक्टिव्हिटी कमी, आणि आयातीवर भर देता तुम्ही.
डेव्हलपमेंट होईल.
आता तुम्ही हे तर सोयाबीन याचं झालं, प्रत्येक पिकामध्ये असं आहे. तुम्ही एक आता याच्यात मला थोडक्यात सांगायचं एक आहे की भारतामध्ये स्वातंत्र्याच्या वेळेस आपली अन्नधान्य प्रोडक्शन एकावन्न मिलियन टन होतं, बरोबर आहे. आणि भाजीपाल्याचं प्रोडक्शन हे पंधरा सोळा मिलियन टन होतं त्यावेळेस.
त्यावेळेस. ओके.
ते आता साडेतीनशे मिलियन टन अन्नधान्य प्रोडक्शन झालं तुमचं.
बरोबर.
आणि भाजीपाला सुद्धा सव्वा तीनशे साडेतीनशे म्हणजे दहा पंधरा पट तुमचं प्रोडक्शन वाढलं.
बरोबर.
हे वाढलं हे खरं आहे हो, परंतु एकरी प्रोडक्टिव्हिटी तुमची कापसाची हेक्टरी देशाची प्रोडक्टिव्हिटी तेरा क्विंटल पर हेक्टर आहे. तेरा क्विंटल पर हेक्टर. महाराष्ट्राची तर साडेनऊ क्विंटल पर हेक्टर आहे. हीच प्रोडक्टिव्हिटी इस्रायलची मी स्वतः पाहिली, चाळीस क्विंटल पर हेक्टर आहे सरासरी.
अच्छा. अच्छा.
ब्राझीलची छेचाळीस क्विंटल पर हेक्टर आहे. चीनची बावन्न क्विंटल पर हेक्टर आहे. आता यांच्याशी कशी बरोबरी करणार हो तुम्ही?
बरोबर.
त्यांची आयात करायची म्हटलं की टेन्शन येतं तुम्हाला, कारण पर क्विंटल प्रोडक्शन कॉस्ट तुमची, आता तुमचं एक उदाहरण देतो, तुमचं कापसाचं तुम्ही घ्या, कापसामध्ये तुमचं तेरा क्विंटल उत्पन्न आहे हेक्टरी, बरोबर आहे, आणि चाळीस हजार रुपये खर्च आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
तेर त्रिक एकोणचाळीस म्हणजे एकतीसशे रुपये एका क्विंटलचा तुमचा प्रोडक्शन कॉस्ट आहे, बरोबर आहे.
बरोबर.
हीच प्रोडक्शन कॉस्ट आम्ही आमच्या गट शेतीमध्ये हीच उत्पादकता पस्तीस क्विंटलवर नेलेली हेक्टरी.
हो हो.
आमच्या प्रॅक्टिकली, हे नुसतं बोलून नाही दाखवत आम्ही, थेरॉटिकल बोलणं प्रॅक्टिकल करणं. तुम्ही आमच्या गट शेतीत या जाफराबाद तालुक्यामध्ये, आमच्या गट शेतीमध्ये पस्तीस क्विंटल पर्यंत हेक्टरी नेलेली सरासरी एकोणीस गावामध्ये. आता पस्तीस क्विंटल जर आली आणि चाळीस हजाराच्या ऐवजी नवीन तंत्रज्ञान वापरण्यासाठी दीडपट खर्च आला, साठ हजार रुपये खर्च आला, तर साठ हजार भागीला पस्तीस केले तर सतराशे रुपये प्रोडक्शन कॉस्ट येते एका क्विंटलची, एकदम कमी येते.
हम्म. अच्छा, म्हणजे एकदम नॉमिनल आहे, एकदम परवडण्यासारखं.
आता तुमच्याकडं प्रोडक्शन कॉस्ट पर युनिट ही जास्त जेव्हा प्रत्येक पिकाची, गव्हामध्ये तसंच आहे, आंब्याची तुमची प्रोडक्टिव्हिटी भारताची आठ टन आहे, महाराष्ट्राची चार टन आहे हेक्टरी, इस्रायलची पस्तीस टन आहे, मी स्वतः पाहिलं इस्रायलची, साऊथ आफ्रिकेची तर पन्नास पंचावन्न टन आहे.
हम्म, हम्म. अच्छा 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 अच्छा. बापा बापा. म्हणजे भरपूर म्हणजे डिफरन्स आहे.
तुमची पर एकर प्रोडक्टिव्हिटी वाढल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आणि ही प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी गट शेतीशिवाय पर्याय नाही.
हो हो.
हे जीएम वगैरे हे सगळे वापरू द्यायला पाहिजे.
अच्छा, चालेल. आता आपण शेवटाकडे जाऊ. कापसे सर, आपण आपल्या आपलं जे अमूल मार्गदर्शन केलं.